काही उदाहरणं बघणार आहोत. सोपी आहे त्याच्यावरची उदाहरणं, कारण विभाजन सूत्र किंवा मध्यबिंदू सूत्र ही सूत्र लक्षात ठेवायला सोपी आहेत, ती वापरून आपल्याला ही उदाहरणं सोडवायची आहेत. पहिलं उदाहरण आहे PQचे A is to B गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या एचे निर्देशक काढा. पी म्हणजे -2 -5 दिला आहे, क्यू म्हणजे 4 3, म्हणजे एंड पॉईंटचे निर्देशक दिलेले आहेत. एचे काढायचे आहेत. AB किती आहे? 3:4 आहे. तर AB हे 3:4 आहे आणि एचे निर्देशक समजा एक्स वाय असे असतील तर ते आपल्याला एक्स आणि वाय किती आहेत ते इथे काढायचे. आता ह्याला आपण x1 y1 x2 y2 असं कन्सिडर करूया, म्हणजे आपल्याला आता x1 y1च्या फॉर्ममधला जो फॉर्म्युला आहे तो जसाच्या तसा नीट वापरायला सोपा पडेल. तर x1 y1 आणि x2 y2 असं समजूया आपण. समजा P -2 -5 म्हणजे काय, तर P x1 y1 आणि Q 4 3 म्हणजे आपण म्हणूया Q x2 y2. फॉर्म्युलाप्रमाणे काय आहे, एक्स आणि वाय काढायचे, तर एक्स कसा काढतो आपण, तर x is equal to formula लिहूया. आता एम आणि एन नाही, इथे काय ए आणि बी आहे, म्हणजे A x2 plus B x1 upon A plus B. हा एक्स काढण्यासाठी लागणार आहे आणि वाय काढण्यासाठी वाय बरोबर A y2 plus B y1 upon A plus B. M आणि एनच्या जागी ए आणि बी आलेले आहेत. फॉर्म्युला लिहिले आपण एक्स आणि वाय कसे काढायचे ते. आता आपण इथे व्हॅल्यूज घालूया. Is equal to A into x2. A म्हणजे किती दिलाय, ए 3:4 दिलेले आहे, त्यामुळे हा भाग 3 असणार आहे, तिकडचा भाग 4, म्हणजे 3 इंटू x2. x2 म्हणजे काय घेतलंय आपण इथे, 4 घेतलंय, म्हणजेच काय ए म्हणजे 3 इंटू x2 म्हणजे 4 प्लस बी, बी म्हणजे आहे 4 इंटू x1. x1 म्हणजे काय घेतलंय, -2, -2 अपॉन ए प्लस बी म्हणजे 3 प्लस 4. मग तसंच वायसाठी काय आहे, ए म्हणजे आहे 3, ए 3 आहे आणि x2 किती आहे, 4 आहे, सॉरी y2, ए 3 आहे आणि y2 किती आहे, 3 प्लस बी किती आहे, बी 4 आहे आणि y1, y1 म्हणजे याचं -5, 4 इंटू -5 आणि ए प्लस बी म्हणजे 3 प्लस 4. असे एक्स आणि वाय आपण बिंदू काढून म्हणजे किती आले, 4 3 12, 12 आणि हे वजा वजा 8 आणि अपॉन हे 3 प्लस 7 आणि इकडे आलं 4 3 3 9 आणि वजा 4 5 20, वजा 20 अपॉन 7.
म्हणजे हे आलं 12 वजा 8 म्हणजे 4 बाय 7 आणि हे आलं 9 वजा म्हणजे वजा 11 बाय 7. म्हणजेच x y, A x Y याचे बिंदू काय आले? पहिला एक्स आला 4 बाय 7 आणि हा आला वजा 11 बाय 7. अगदी सिम्पल आहेत. ए is to be एक तर तुम्हाला दिले आहे, त्यामुळे ए ची काय व्हॅल्यू आहे, बी ची काय व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर एकाला एक्स वन वाय वन आणि दुसऱ्याला एक्स टू वाय टू म्हणा, म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला हे इथे सोडवता येईल. आता म्हणून शेवटी लिहायचं, म्हणून ए चे बिंदू काय झाले तर 4 बाय 7 आणि -11 बाय 7 हे त्याचे निर्देशक असतील. ज्याने पी क्यूचं विभाजन केले त्याचे निर्देशक हे असतील.